नमस्कार. स्वतःचं घर हे आपल्या सगळ्यांचंच एक स्वप्न असतं, नाही का? आज आपण प्रधानमंत्री आवास योजना अर्बन टू पॉईंट ओ बद्दल जाणून घेणार आहोत. ही एक अशी सरकारी योजना आहे जी हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी एक मोठा हातभार लावू शकते. बघा, हे स्वप्न किती साधं वाटतं, पण अनेकांसाठी ना ही फक्त एक इच्छा नसते, तर पिढ्यानपिढ्या जपलेलं एक ध्येय असतं. याचंच एक उदाहरण म्हणजे एका अर्जदाराने सांगितलेलं. ते म्हणाले, माझ्या वडिलांनी आपलं संपूर्ण आयुष्य या एका क्षणासाठी घालवलं. आणि खरं तर हीच आशा शहरी भारतातल्या असंख्य कुटुंबांना प्रेरणा देत असते. पण होतं काय की हे स्वप्न आणि आजचं वास्तव यात खूप मोठं अंतर आहे. घरांच्या वाढत्या किमती, किचकट प्रक्रिया या सगळ्यामुळे आपलं स्वप्न आपल्यापासून खूप दूर वाटायला लागतं. पण थांबा, सरकारची एक योजना हेच अंतर कमी करण्यासाठी मदत करते. तर मग सरकार नक्की मदत करते कशी? P M A Y urban two point zero योजनेचा जो आत्मा आहे तो म्हणजे थेट आर्थिक Subsidy. यामुळे काय होतं की गृहकर्जाचा बोझा कमी होतो आणि घर घेणं थोडं सोपं होतं. तर ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला एकूण एक लाख ऐंशी हजार रुपयांची Subsidy मिळते. आता गंमत अशी आहे की ही रक्कम एकाच वेळी हातात मिळत नाही. सरकार ही रक्कम पाच वर्षात विभागून देते. म्हणजे दरवर्षी छत्तीस हजार रुपये थेट तुमच्या लोन अकाउंटमध्ये जमा होतात. याचा फायदा काय, तर तुमचा हप्ता कमी व्हायला मदत होते. अर्थात या योजनेसाठी पात्र व्हायचं असेल तर तीन महत्त्वाच्या आर्थिक मर्यादा आहेत, ज्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मालमत्तेची किंमत किती असावी, कर्जाची रक्कम किती असावी आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती असावं. चला तर मग आता हे बघूया की ही योजना नक्की कोणासाठी आहे, म्हणजे कोण कोण यासाठी अर्ज करू शकतं. यासाठी एक सोपी चेकलिस्ट पाहूया. आता आपण जे काही मुद्दे पाहणार आहोत ते ऐकताना जरा विचार करा की हे आपल्या परिस्थितीला लागू होतात का? तर यातले काही महत्त्वाचे निकष असे आहेत. हे तुमच्या कुटुंबाचं पहिलंच घर असायला हवं. तुमचं उत्पन्न आणि घराची किंमत ठरवून दिलेल्या मर्यादेत असावी लागते. आणि हो, कर्ज हे प्रामुख्याने महिलेच्या नावावर असण्याला प्राधान्य आहे. हो, मला माहितीये, अनेकदा असं वाटतं की सरकारी योजना म्हणजे खूप किचकट प्रकरण असणार, आपल्यासाठी नाहीच हे. पण थांबा, आपण यातले काही गैरसमज आणि जे खरे नियम आहेत ते सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि सगळ्यात मोठा गोंधळ होतो तो कुटुंब या शब्दावरून. पण नियम अगदी स्पष्ट आहे. जरी विवाहित मुलं आईवडिलांसोबत राहत असली तरी ते आणि त्यांचे जोडीदार एक वेगळं नवीन कुटुंब म्हणून या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता काही नियम असे आहेत जे खूप कडक आहेत आणि ते तसे असणं गरजेचंही आहे, जेणेकरून योजनेचा गैरवापर टाळता येईल. यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही तुमचं कर्ज पहिल्या पाच वर्षात दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करू शकत नाही. अनेकांना वाटतं की काहीतरी युक्ती करून, काहीतरी शॉर्टकट मारून यातून मार्ग काढता येईल, पण नाही.
ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि सुरक्षित बनवण्यात आली आहे. हे वाक्य खूप काही सांगून जातं, कारण सरकारने कागदपत्रांपासून ते घराच्या बांधकामापर्यंत सगळ्या गोष्टींची तपासणी करण्याची जबाबदारी थेट बँकेवर टाकली आहे. चला, नियम तर आपण समजून घेतले. आता बघूया की ह्या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रत्यक्ष प्रक्रिया काय आहे. ही प्रक्रिया तशी खूप सोपी करून ठेवली आहे. तुम्हाला बँकेमार्फतच अर्ज करायचा आहे आणि पारदर्शकतेसाठी यात जिओ टॅगिंगसारखं तंत्रज्ञान वापरलं जातं. म्हणजे घराच्या बांधकामाच्या प्रत्येक टप्प्याचे फोटो जागेवर जाऊन काढावे लागतात, ज्यामुळे कोणतीही फसवणूक होत नाही. या सगळ्या प्रक्रियेमागचा उद्देश एकच आहे, कोणताही मधला माणूस न ठेवता योजनेचा लाभ थेट पात्र व्यक्तीपर्यंत पोहोचवणं आणि त्यातून घराचं स्वप्न साकारायला मदत करणं. तर आता सगळा नकाशा समोर आहे. जो रस्ता आधी खूप गुंतागुंतीचा वाटत होता, तो आता अगदी स्पष्ट झालाय. मग आता या प्रवासाला सुरुवात करायला हरकत नाही, नाही का?